Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. आमदार शिंदे यांची मोहितेंवरती टीका. प्रस्थापिताच्या विरोधात तिसरी आघाडी म्हणून आम्ही काही मंडळी काम करत होतो आणि त्यातून आमचं असं ठरलं होतं, कसल्याही परिस्थितीमध्ये या जिल्ह्यातील पंचवीस ते तीस वर्षाच्या कालखंडामध्ये ज्यांनी सत्ता उपभोगल्या आणि या जिल्ह्यातील सामान्य माणसावरती व संस्थेवरती अन्याय केले, एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण केलं आणि ते मोडून काढण्यासाठी आमच्या दोघांचं ठरलं. पण ही बॅग एकदा बाजूला करू असं मोहिते पाटील यांचं नाव न घेता आमदार संजय मामा शिंदे यांनी भाषणात यावेळी टीका केली.
लोकसभेची निवडणूक रणजितदादा आणि मी मागच्या वेळेची समोरासमोर लढलो. आठवले साहेब, आम्ही एकमेकाच्या विरोधात निवडणूक लढलो होतो. मागची निवडणूक आम्ही एकमेकाच्या विरोधात लढलो होतो दोन हजार एकोणीसची. पण त्याच्या मागची भूमिका तुम्हाला सगळ्या मंडळींना माहित आहे की आम्ही पहिल्यापासून एक विचारानं एकत्र काम करणारा एक ग्रुप होता आणि त्याच्या मागची भावना होती की सोलापूर जिल्ह्यातल्या प्रस्थापितांच्या विरोधामध्ये
बंद केला नव्हता काय?
एक तिसरी आघाडी म्हणून आम्ही सगळी मंडळी काम करत होतो.
चालू बंद बंद करायचं. चालू आहे कॅमेरा म्हणजे
आणि त्यातून आमचं असं साधारणतः गणित होतं की बाबा कसल्या हलतीमध्ये या जिल्ह्यामध्ये पंचवीस तीस वर्षाच्या कालखंडामध्ये ज्यांनी ज्यांनी सत्ता उपभोगल्या आणि या जिल्ह्यातल्या सामान्य माणसावरती, संस्थांवरती अन्याय केले आणि एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण केलं आणि ते मोडून काढण्यासाठी म्हणून आमच्या दोघांचं ठरलं की बाबा दोघं दोन्हीकडनं लढू, ज्याच्या नशिबानं कोण येईल ती येईल, पण ही ब्याद एकदा बाजूला करू.
बटन आहे.
आणि ह्या भावनेतनं आज आपण पाहतोय की बाबा अवस्था काय त्या सगळ्या मंडळींची झाली की आज बी तिकीट रणजितदादालाही द्यायला सगळे पक्ष तयार आहेत किंवा दादांनाही प्रेफरन्स आहे तसा मलाही द्यायला तयार आहे, पण ह्यांची लायकी कुठं गेली तुम्हाला सगळ्यांना मंडळीला माहित आहे. आता तर तिकीट सुद्धा नाही जण उमेदवारच नाही म्हणून मिळलं, पण प्रेफरन्स म्हणून तिकीट दिलेलं नाही. ह्या गोष्टीचाही लोकांनी सगळ्या या ठिकाणी विचार करावा.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.